शेतकरी मित्रांनो नमस्कार. टरबूज तसेच खरबूज पिकामध्ये डावणी मिल्ड्यू तसेच पावडरी मिल्ड्यू याच्या नियंत्रणासाठी नेमकी आपण कोणती उपाययोजना किंवा कोणती फवारणी केली पाहिजे याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया. सगळ्यात प्रथम समजून घ्या की डावणी तसेच पावडरी नेमका आपल्या पिकावर हा येतो कधी, तर जेव्हा आपल्या पिकाला फळधारणा ही सुरू होते आणि फळ जवळपास बोराच्या आकारा इतकी झाली तर तेव्हा झाडावर ट्रेस येण्याची शक्यता असते आणि झाड कमजोर झालं किंवा झाडामध्ये जर अन्नद्रव्य फळाला पोचण्याची क्षमता जर कमी झाली तर अशा वेळेस आपल्या झाडावरती पावडरी किंवा डावणी येण्याचे चान्सेस असते. आता आपला जो हा खरबूजचा प्लॉट आहे याला जवळपास 44 ते 45 दिवस हे पूर्ण झालेले आहेत आणि कुठे कुठे आपल्याला डावणीचे हे सिम्पटम्स दिसले होते, तर त्यामुळे आपण ही एक फवारणी केलेली आहे, ज्या फवारणीमध्ये आपण निसोडियम आणि किरारी या दोन बुरशीनाशकाचा उपयोग केलेला आहे. आणि हे जे दोन आहेत तर तुम्ही थायमेथॉक्झॉन म्हणजेच मावा जर जास्त असेल तर तुम्ही फवारणी करू शकता किंवा याला ऑप्शन उलाला आहे, तर आपण उलाला येथे हे घेतलेलं आहे 8 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी. आता महत्त्वाचं म्हणजेच याचं प्रमाण किती घेतलेलं आहे, तर निसोडियमचं प्रमाण आपण 12 मिली 15 लिटर पाण्यासाठी घेतलेलं आहे आणि किरारीचं प्रमाण हे 15 ml आपण 15 लिटर पाण्यासाठी हे घेतलेलं आहे. एकंदरीत हा फवारा आपल्याला आपलं पीक 44 ते 45 दिवसाचं असताना हे खरबूजचं पीक आहे, आपण येथे फवारणी ही घेतलेली आहे. या फवारणीचा रिझल्ट इतका सुंदर मिळणार आहे की आपल्या पिकावरती आलेला डावणी तसेच पावडरी या दोघांवर नियंत्रण इथे आपल्याला मिळणार आहे. तर तुमच्या शेतामध्ये जर अशा प्रकारची काही समस्या असेल तर तुम्ही ही फवारणी ही नक्की करा. खूप चांगले प्रोडक्ट आहे, महाग आहे परंतु खूप जबरदस्त रिझल्ट मिळणारे हे प्रोडक्ट आहे. आता याच्या समोरची माहिती आपण समोरच्या व्हिडिओमध्ये घेऊया. धन्यवाद.